तुम्हाला जर हा देवकुंड वॉटरफॉल वाटतोय तर तुम्ही समसेल चुकताय.
हे आपलं पहिलं इम्पॅक्ट जो वॉटरफॉलने आपल्यावर सोडलाय तो मी तुम्हाला दाखवतोय.
नमस्कार मंडळी, तुम्ही माझ्या मागे वॉटरफॉल बघू शकता. तुम्हाला जर हा देवकुंड वॉटरफॉल वाटतोय तर तुम्ही समसेल चुकताय. हा आहे भोगिरी गावातील भोरगिरी गावातील भिवेगाव वॉटरफॉल, भीमाशंकरवरून थोड्याशाच अंतरावरती आहे.
बोरगिरी
आणि इकडे यायचं कसं हे सगळं मी या व्हिडिओ सांगणार आहे, तर व्हिडिओ कंटिन्यू करा आणि माझ्या बाजूचा नजारा बघा. तिकडे तुम्हाला दिसेल की एकही नाहीये, फक्त व्हिडिओ करणार माझा मित्र आणि मी आणि आमच्यासोबत आमचे गाईड मित्र, तिघच जण आम्ही इकडे आणि पूर्ण वॉटरफॉल आमचा आहे, प्रायव्हेट प्रॉपर्टी सारखं आहे. तर तुम्ही तुम्ही इकडे यायचं प्लॅन कराल तर नक्की हा व्हिडिओ कंटिन्यू करा. तर सगळ्यात पहिले यायचं भिवेगाव ह्या लोकेशनला. हा इकडचा लँडमार्क आहे, तुम्ही बोलू शकता की हेच हा जो पॉईंट आहे तिथूनच आपला मिनी देवकुंडचा ट्रेक चालू होतो.
आता भिवेगावपर्यंत यायचं कसं? बाय ट्रेन इकडे येणं खूप कॉम्प्लिकेटेड होईल, कारण हे ठिकाण गावात खूप आत आहे. आता आपण मुंबई आणि पुण्याहून बाय रोड इकडे कसं यायचं ते बघू. मुंबईवरून जर तुम्ही येताय तर मुंबई, लोणावळा, तळेगाव, घोटावाडी, टोकवडे, भिवेगाव एकशे ऐंशी किलोमीटर तुम्ही धरून चाला. पुण्यावरून जर तुम्ही येताय तर पुणे, राजगुरुनगर, चास, टोकवडे आणि भिवेगाव पंच्याण्णव किलोमीटर तुम्ही धरून चाला. तर अशा प्रकारे बाय रोड तुम्ही इथे येऊ शकता. ह्या रोडने आता आपण जस्ट वरती आलो आणि ही शाळा लागेल. या शाळेच्या इथे तुम्ही जी गाडी आणली ती तुम्ही पार्क करू शकता. इथून पुढे आता आपण बघूया कुठून उतरायचं ते मी तुम्हाला सांगतो पूर्ण व्हिडिओ रस्ता. हा जो हौद तुम्हाला दिसतोय इथून तुम्हाला वाट चालू करायची आहे. चला, चालून फक्त पाच मिनिटं झाली असतील तर आपल्याला वाटेत धबधब्या दिसत आहेत. पाऊस खूप कमी आहे त्याच्यामुळे म्हणजे जून महिन्यातच आपण आलो आहे. जून महिन्याच्या स्टार्टिंगला आपण व्हिडिओ शूट करतोय, तर फक्त एक आठवड्याचा पाऊस झाला असेल तर वॉटरफॉलना अजून प्रवाह जितका पाहिजे तितका आला नाही आहे. तर आता आपण ज्या वॉटरफॉलला जाणार आहोत, मिनी देवकुंड ज्याला बोलतात, त्या वॉटरफॉलला आता किती पाणी आहे तो पण एक प्रश्नच आहे, कारण की ह्या वर्षी आलेलो आपण पहिलेच असू. तर ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला संपूर्ण माहिती देण्याचा प्रयत्न करीन. तर चला व्हिडिओ कंटिन्यू करूया. आणि वाटा तर बघा किती सुंदर आहेत.
चालता चालता रस्त्याच्या बाजूने असे तुम्हाला ओढे, नदीचे प्रवाह लागतील. जेव्हा नदीला पाणी असेल तेव्हा तर ब- नजारा बघण्यासारखा असेल. आणि वाटा बघा या, सुंदर वाटते. थोडं पुढे आल्यावर तुम्ही बघू शकता पूर्ण जंगल लागलंय आपल्याला, पूर्ण घनदाट जंगल. तर मी तर तुम्हाला सजेस्ट करेन की तुम्ही गाईड कंपल्सरी घ्या. मी ह्यांचा नंबर आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन करीन. तर तुम्ही जर कधी इकडे येण्याचा प्लॅन करा तर तुम्ही यांना कॉन्टॅक्ट नक्की करा. दहा पंधरा मिनटं झाली असतील आणि नदीच्या प्रवाहासोबत चालत चालत आपण बाजूबाजूनेच आपण ट्रेक चालू ठेवला आहे. अजून वीस पंचवीस मिनिटांचा ट्रेक बाकी असेल. आणि वाटेत बघा आपल्याला ओढा लागला आहे. आता नदीला पाणी नाही आहे, पण जेव्हा पाणी असतं तेव्हा पूर्ण हा ओ ओढा क्रॉस करून तुम्हाला जावं लागतं. आणि पाणी जर जास्त असेल तर आपण हा ओढा क्रॉस नाही करू शकत, आपल्याला इकडेच थांबावं लागतं. तर आता पाणी कमी आहे म्हणून आपण कंटिन्यू करतोय. आणि फायनली आपण त्या लोकेशनला पोहोचलो आहोत. हे बघा, थोडंसं तुम्हाला दिसतंय. तुम्हाला असं वाटेल की तुम्ही देवकुंडला चालाय, पण हा देवकुंडचा वॉटरफॉल नाहीये, ह्याला भिवगिरीचा वॉटरफॉल म्हणतात. आणि हे बघा किती सुंदर आहे.
आहे ना, अजून काय पाहिलं आलं.
हे आपलं पहिलं इम्पॅक्ट जो वॉटरफॉलने आपल्यावर सोडलाय तो मी तुम्हाला दाखवतोय. आता पूर्ण एक्सप्लोअर करूया.
मी तुम्हाला जवळून जरा या जागेची माहिती देतो, म्हणजे हा परिसर कसा आहे ते तुम्हाला सांगतो. इथून तुम्ही आलात, इथून तुम्ही येताय, हा आपला वॉटरफॉल आहे. आणि हे बघा, या गुफा अशा प्रकारे तिकडे आहेत. ही पहिली गुफा आहे छोटीशी, ही दुसरी आणि ही तिसरी. या तीन गुफा अशा प्रकारे तुम्हाला बघायला भेटतील. आणि पाणी बोलायला गेलात तर एकदम निळशार पाणी आहे याचं. आणि पावसाळा अजून म्हणजे एक आठवड्यात फक्त पावसाळा झाला असेल तर ह्याचा इतका फ्लो आहे. तर तुम्ही गेस करू शकता की पूर्ण जेव्हा पावसाळा असतो किंवा जु-, जुलै ऑगस्ट महिना असेल, श्रावण महिना असेल, तेव्हा ह्या पाण्याचा फ्लो किती असेल. तुम्ही इकडे म्हणजे इथपर्यंत तर मला वाटतं पूर्ण पाण्याने भरत असेल, जसं गावकरी सांगतात. बाकी हे बघा, हे साईडने बघा, हे वरतून चारो तरफने वॉटरफॉल खालती पडतात, तर किती सुंदर असेल त्या दिवसात बघणं. आपल्याला वेळ भेटला तर परत एकदा नक्की येऊ. तुम्ही जर पोहायचा विचार करून इकडे आलायत आणि जर तुम्हाला पोहता येतं तर तुम्ही मध्यभागी जाऊन पोहू शकता, जीवाची मजा करू शकता. पण ज्यांना आमच्यासारख्यांना पोहता नाही येत त्यांनी ह्या भागात आरामात पोहू शकता, म्हणजे इथे बुचकळू शकता, कारण की इकडे तुमच्या जीवाला धोका नाही. पण जरासं पुढे गेलात तर तुमच्या जीवाला धोका आहे आणि पूर्ण निळं क्षार पाणी आहे. तुम्ही बघू शकता पुन्हा एकदा, खूप सुंदर आहे सगळं. तर आपल्यासारख्या माणसाने इथेच पोहावं, तिकडे तुम्ही पोहू शकता, तिकडे काही आपल्या जीवाला धोका नाहीये. आणि जेव्हा पूर्ण पाऊस पडतो तेव्हा हे पूर्ण भरून जातं. आपल्याला सांगतात की हे इथपर्यंत पाणी भरतं पूर्ण. तर तुम्ही पण जेव्हा याल तेव्हा तुम्ही पाण्याचा अंदाज घ्या की पाऊस किती पडतोय आणि तुम्ही सेफ आहात का, तरच तुम्ही पाण्यात जा, तुमचा जीव धोक्यात घालू नका. तर या आता आपण इथे बुचकळूया. आपला सगळा कारभार इकडे आटपलेला आहे. तर इकडे मी काही तुम्हाला सूचना देऊ इच्छितो किंवा इकडे जी काळजी घ्यायची आहे ती मी तुम्हाला सांगतो.
ही तुम्हाला मधमाशांची पोळी दिसत आहेत. तर इकडे आल्यावर ह्यांना जराही इजा नाही होणार याची तुम्ही काळजी घ्या. त्यांनी जर ठरवलं की तुम्हाला इजा करायचं आहे तर तुम्ही इथून नीट सुखरूपरित्या जाऊ नाही शकत. अजून जर तुम्हाला बेसिक तुम्ही प्रवास करताय, तुम्हाला काही गोष्टी माहिती असतील तर तुम्ही जो सोबत कचरा आणाल तो तुमच्यासोबतच तुम्ही परत घेऊन जा, तिकडे जराही करू नका. ही जागा जास्त लोकांना माहिती नाहीये, तर तुम्हाला दिसेल की ह्या जागेवर जरा पण कचरा नाहीये, तर जो कचरा तुम्ही आणाल तो तुमच्यासोबत घेऊन जा. कसा वाटला हा व्हिडिओ मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवा आणि माझ्यासोबत अशा नवनवीन जागा आणि पूर्ण भारत देश माझ्यासोबत फिरण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तेपर्यंत हसत राहा, जगत राहा, महाराजांच्या विचारावर चालत राहा. जय हिंद, जय महाराष्ट्र.